मॉर्निंग गाईज, आज आहे संडे, संडे स्पेशल. आता बघूया कशवीसाठी काय आणतोय ते मी जाऊन. कशवीने सांगितलेलं आहे खेकडे घेऊन या पप्पा, आज मला खेकडे खायचा मूड आहे. गेल्या हप्त्यात पण खाल्लेले आपण, म्हणजे त्याला 2 आठवडे झाले, आता पुन्हा खायचे तिला. आता मच्छी मार्केटमध्ये नक्की काय भेटतंय ते बघायला लागेल, ते घेऊन येतो आणि मग तुम्हाला दाखवतो आता मच्छी मार्केटमध्ये नवीन नवीन काय आहे का वेगळं, गावठी स्पेशल. पावसाळा सुरू झालाय तर ते. आणि किराणा माल पण भरायला जायचंय मला आज थोडा, तो किराणा माल पण भरून येतो. कालच पगार झालाय, बायकोने खिसा खाली करायला दिलाय.
नहीं, मैं नहीं मानता.
होतो नको काढू, मग काय करू. हा, त्यात येणार मामा तर येणारच आहे. काका मामा तो ब्लॅक फिश. हा कुठला मामा फिश? मामा तो कुठला फिश? आम्हाला वेळ नाहीये. मीडियम मीडियम
काहीतरी काय.
तोडून घेऊया आता आपण थोडा. अरे दे लवकर तोडून, आप तोड एकदम. माल वेगवेगळे गावठी आयटम सगळं. काय बोलता, पूर्ण भरलेला एकदम. बघितली मच्छी आपण मस्त आहे. पाऊस पण पडतोय, गर्दी पण खूप आहे. किराणा माल घ्यायचा आपल्याला, घेऊया आपण. काय करतो भैया हिरो किराणा मालवाला. जय हरी, जय श्री कृष्णा. आता फोटोच करायला आलो आज. क्या मालिक कैसा है? भाभी जी नमस्कार. आज थोड़ा किराणा बांध दो. हो गया मेरा पैकिंग, चलो फिर बोलो. आपलं आहे भाजीचं दुकान, त्या ठिकाणी भाजी विकायला थोडा स्टॉल आहे. हे लावून दे चांगले त्याच्यात. रिटर्न आलो कारण घरी गेलो, आई बोलते मला कोलबी आणि काळे मासे पण घेऊन ये. बोललो, ठीक आहे घेऊन येतो तर, म्हणून आलो परत रिटर्न. किराणा माल घ्यायला इथे थांबलेलो म्हणून भेटलो त्यांच्या हातामध्ये. तर मग नसतो आलो. घे का आपल्याला. सकाळी जाम होता माल, आता संपला सगळा माल. मामा डोक्याची 2 तुकडे करा फक्त.
10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये. हे खाली करायला भाऊ, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. Thank you. एक
नहीं लूंगा, नहीं लूंगा, नहीं लूंगा.
अरे ले. नंतर पैसे घ्यायचे तिच्याकडे. हे 10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये. खेकडी आता आपण पाय वगैरे तोडून घेऊ, आणलेले आहेत ते मस्तपैकी. बघा कशा दोन आमच्या छोट्याशा बाहुल्या बसल्या आहेत बघायला खेकडे. पुढे बाबा, <laughs> पकड पकड बाबू. हां, त्यांना इथे मजा. आणि आपल्याला सबस्क्रायबर आहेत आपले टीचर, कोमल टीचर म्हणून, त्यांनी पर्सनली कॉल करून सांगितलं कशूच्या की कसे साफ करतात. कोमल टीचरांनी सांगितलं कसे साफ करतात म्हणजे इकडे आम्हाला जरा दाखवा, आम्हाला घरी बनवायला. तुमची रेसिपी आम्ही बघून ट्राय करू. तर ठीक आहे, चालेल, दाखवतो बोलत. आज ते पण काम करून घेऊ आपण. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण खेकड्यांचे नाही असे पाय तोडून घेतलेले आहेत आणि नांगे असतात ना ते कट करून घेतले, म्हणजे तोडून घेतलेले आहेत. ते तोडून झाल्यानंतर आता आपण कसं साफ करणार आहोत ना, ते खोलायचे कशात नाही हे दाखवतो मी पूर्णपणे. त्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे ते ना. हे पूर्ण बघा, असं थोडीशी माती असते ती पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर हे खोलायचं आपल्याला. असा ग्रीन कलरचा किंवा कुठला असा स्क्रब किंवा ब्रश असेल ना तो तुम्ही वापरू शकता. हे स्वच्छ धुण्यासाठी माती आहे ती याच्यासाठी. आणि हा स्क्रब आम्ही नेहमीसाठी ठेवलेला आहे, म्हणजे कायमस्वरूपी आम्ही जेव्हा खेकडे आणतो तेव्हा याच्याने साफ करतो. भांडी घासायचा वेगळा आहे, इथे बाजूलाच ठेवलेला आहे काळा कलरचा, वाटर भांडी घासायचा आहे. ते सगळं असं घासून व्यवस्थित घ्यायचे आहे, तोडून घ्यायचे, म्हणजे कशी लगेच निघते, म्हणजे एवढं काही घासायची गरज नाही पडत. सगळ्या बस बंद. सगळं साफ करून झाल्यानंतर असं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आपण. ह्या नांग्या आहेत, ह्या पण चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत चांगल्या पाण्याने. आता हे खोलतोय बघा, मी दाखवतो तुम्हाला कशी खोलायची ती. ह्या पद्धतीने खोलून घ्यायची.
त्याच्या आतमध्ये तुम्हाला येलो कलर दिसत असेल ना, त्यातला जो चांगला असेल तोच घ्यायचा. ही कवटी पण घेतात कोणी कोणी भाजीमध्ये टाकायला, म्हणजे कालवणामध्ये टाकायला. कोणी त्यामध्ये पीठ वगैरे टाकून भरतं, तर कोणी घेत नाही त्याच्यामध्ये. ज्याच्या आवडी असेल तसे आवडीच्या हिशोबाने घेतात. हे वरती तुम्हाला काळं काळं दिसेल पेंद्याच्या वरती, ते काढून टाकायचं. ते कधी कधी व्हाईट कलरमध्ये पण असतं, ते पण काढून टाकायचं. पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे मी. आणि ही व्हिडिओ कशी वाटली तुम्ही मला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खास तुमच्यासाठी बनवलेली आहे. हे बघा दिसतंय, पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित काढून घेतलेलं आहे ते. व्यवस्थित आहे, धुवून घ्यायचे आता सगळं साफ झाल्यानंतर. हां, हे बघा पुन्हा एकदा दाखवलं तुम्हाला खोलायचं कसं ते कवटी. हे बघा खोलली सेम. हे बघा व्हाईटमध्ये निघाली आता, मग अशी ब्लॅक होतं ना बाजूला ते, हे व्हाईट निघाला आता इथे. हां, आता इथे आरवी बघा कशी आमची बाजूने बघायला येते चेअरवरनं. हां, ते पाठची बाजू ना ती पण काढायची, त्या ठिकाणी पण घाण येते कधी असते काळी, ती पण धुवून घ्यायची. बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचं. नर मादी असते, हा नर होता. बघा अशा सगळ्याच एकदम व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत मी चारी बाजूने. आणि पाठीमागचं दाखवलं तुम्हाला कसं साफ करायचं ते. पुढे तुम्हाला दाखवतो आता की पुढे काय करणार आहोत ते आपण. तर हे आपल्यामध्ये जे नांगे आहेत हे आपण ते मिक्सरला लावणार नाही आहेत, हे आपण असेच ठेवणार आहोत, डायरेक्ट कालवणात टाकणार. ते पाय जे आपण धुवून घेतलेले होते ना, हां, हे नांगे कसे आरवी बघा कशी पाठीमागून नुसता नळ चालू बंद चालू बंद करत आहे. हे पाय आपण मिक्सरमध्ये आता वाटून घेणार आहोत चांगल्या पद्धतीने, एकदम चांगले. हे धुतलेत खेकडे आणि नांगे बाजूला केल्या, त्या ठेवून दाखवतो तुम्हाला. बघू आता इकडे पुढे तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, ह्या व्यवस्थित असं स्वच्छ करून ठेवलं, ते बाजूला करून ठेवतो आहे मी आता. आता तुम्हाला दाखवतो बघा मी. हे बघा पल्लवीने मसाला मस्तपैकी भाजायला सुरुवात केलेली आहे तेलामध्ये फ्राय कालवणासाठी. तो भागला व्यवस्थित लाल झाला की त्याच्या या मसाल्यामध्ये मस्तपैकी परतवून घेतलेले आहेत आपण chimbori. आपला घरचा मसाला बनवलेला आहे. हे बघ, हे बघ, हां, ते काय बोलायची गरज नाही पुढे काय. हे बघा आपण ते मग असे खेकड्याचे पाय घेतले ना, ते मिक्सरला असे फिरवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ते कसे कवच असतात ते दाणेदार, ते अशा एक चांगला असा एक रुमाल पातळ किंवा असा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये चाळून घ्यायचा आणि ते रशामध्ये टाकायचं. चव पण भारी लागते आणि जरा रसा जाडसर पण होतो. पाठी आहे बघा, मला उचलून घे, हिला घेऊन हातामध्ये व्हिडिओ बनवायची. हां, ती बघितलं का, ती बोलते मला उचलून घेऊन बनव.
बाबू सगळ्यांना हाय कर. हाय. कशात विचार, कशात विचार ना, कशात नाही. हा खेकडा काय बनवलं आपण आज? खेकडा बनवलाय. ए खेकडा, केवढी मजा आली तिला. ती दाखवलं तिकडे खेकडा बनवलेला आहे, शेगडीवरती ठेवला शिजायला. चला आता आपलं रेडी झालेलं आहे खेकड्याचं कालवण. बघा मस्तपैकी एकदम अशी लाल तरी पण आलेली आहे, छान. आता जेवायला पण घेऊया आपण, कसं झालं ते पण बघू. आरवी तिची खेळणी घेऊन बाहेर आली आहे खेळायला. हे बघा चमचे सगळे, तिला जाम मजा आली या खेळणीबरोबर. सगळं घरातलं किचनमधली खेळणी पाहिजे असतात तिला, बाहेरची बाहुली वगैरे काही नको. ते बघा चालली किचनमध्ये, परत आतमध्ये गेली काहीतरी आणायला. हे बघा खलबत्ता घेऊन आली, खलबत्ता घ्यायला गेली ती आतमध्ये. आता जेवण आपलं सगळं रेडी झालेलं आहे. पल्लवीने बघा घेऊन आलेली आहे इथे. आता सगळे जेवायला बसतो आम्ही, तुम्ही पण या जेवायला. आणि हे हावरट बघा, नॉनव्हेज लवर, आज खेकड्यात तर कशी करते, मजा आली तिला. आणि बघा हिला पण आवडतं भाव खायला. भाऊ काय आहे ते? आरवी काय आहे ते? आरवी काय आहे? ये आ लागला केवढी.
माझी टाकली.
ती जेवायला बसलेली आहे. भाऊ घे खाऊन बघ कसं वाटतं, कसं झालंय सांग मग. मी इथे जेवण. आरवीला पण घाई झालेली आहे. छान छान झालंय.
मला दाखवते, तिकडे दाखव. तुमचं दाखवते का माझं ताट वाढायला?
हे काय, हे जेवण माझ्यासाठी वाढलेलं आहे. आता मस्त की जेवतो. हा छान वास पण सुटलेला आहे, सुगंध पण छान आहे. छोटा करते वाटलं कॅमेरा. हो खाऊन घे. छान असं ताट दिली आहे बनवून मस्त की. आता चव बघूया कशी लागते ती आपल्याला.
थांब ना.
खूप सुंदर झालेलं आहे. या आता जेवायला.
खा कशवी.
आता मी खाते बघ, आता खाऊन बघते कसं लागते.
भारी लागतो, तुम्ही पण खावा.
इकडे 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 इथे बस, हे इथे. हे बघ, याच्यावर हे बघायचं आपल्याला. असताना मामाच्या गावाला जाते ना, व्हिडिओ बघता बघता नाचते आणि पल्लवी तिला भरवते आहे डाळ भात रात्रीच्या टायमामध्ये. आणि एक अभ्यास करते कशवी. तिला दूध पियायचं आहे तर दूध गरम करत ठेवलेलं आहे, ती नंतर दूध पिएल आणि मग झोपेल, आहे की नाही? ती बघ अशी
पप्पा, नंतर दूध पिताना पण व्हिडिओ बनवा.
दूध पिताना पण बनवायची व्हिडिओ. ओके ओके, चालेल. नाचो, मामाच्या गावाला नाचून दाखव. कशी करते ट्रेन गाडी?
टपला.
संपला <laughs> संपला.
हा, माझं गाणं आलंय. रॅबिट धरतो.
तर आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तर काही नाचाच राहील बघा कशी गोल गोल भिंगरी सारखी कशी अभ्यास करते. हा, तर चला मग इथे बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.